नमस्कार मित्रांनो, तृतीयपंथी मराठी अभिनेत्री प्रणीत हाटे सोशल मीडियावर खूप सक्रिय आहे. आपले फोटो व व्हिडिओ शेअर करून चाहत्यांचं मनोरंजन करणाऱ्या प्रणीतने एक आनंदाची बातमी दिली आहे. छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्री प्रणीत हाटे लग्नबंधनात अडकली आहे. तिने सोशल मीडियावर तिच्या लग्नाचे फोटो शेअर केले आहेत. मराठी अभिनय सृष्टीतील पहिली तृतीयपंथी अभिनेत्री प्रणीत हाटेचा लग्न सोहळा पार पडला आहे. प्रणीत हाटेने 1 फेब्रुवारी 2025 रोजी लग्नगाठ बांधली. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने एक नवीन सुरुवात असं कॅप्शन देत प्रणीतने लग्नाचे फोटो इंस्टाग्रामवर शेअर केले आहे. लग्नात प्रणीतने लाल रंगाची साडी नेसली होती, तर साधा मेकअप केला होता. प्रणीतच्या हातात हिरव्या रंगाचा चुडा पाहायला मिळतोय. प्रणीतच्या पतीने पांढरा कुर्ता पैजामा व लाल जॅकेट घातल्याचं फोटोत दिसत आहे. प्रणीतने तिच्या पतीबरोबरचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. प्रणीतच्या या फोटोंवर चाहत्यांची कमेंट्स आणि शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. प्रणीतने झी मराठीच्या कारभारी लयभारी मालिकेतून छोट्या पडद्यावर पदार्पण केले होते. या मालिकेत तिने गंगाची भूमिका साकारली होती. आता तिने लग्न करत आयुष्यात नवीन प्रवासाला सुरुवात केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री प्रणीत हाटे आवडते का हे कमेंटमध्ये नक्की कळवा.